नमस्कार, मी योगेश घुगे आणि आपण पाहता Sarthak news. Satpur M I D C, Ambad M I D C असं नाशिक शहराला वलय असलेल्या एम I D C, अर्थात आपण आत्ता आहोत सातपूर एम I D सीमधील डोंगरावर. सातपूर एम I D C स्थापन झाल्यानंतर खऱ्या अर्थाने सातपूर शहराची ओळख ही कामगारांची ओळख तयार झाली. यंत्र असेल, कामगार असेल, विविध उद्योग असतील, असं संपूर्ण वातावरण या सातपूर एम I D सीमध्ये आपण पाहत आहोत. सार्थक न्यूजच्या माध्यमातून मी तुम्हाला आता हा पांडवलेणी डोंगर दाखवित आहे. हा डोंगर तुम्ही पाहू शकतात. सर्वांना पांडवलेणी डोंगर माहीत आहे. त्याच्या खालच्या बाजूला जर आपण गेलो तर ही नाशिक शहराची काही ठिकाणे आपल्याला दिसत आहेत. ही संपूर्ण जी हिरवीगार झाडी आहे, ही हे संपूर्ण परिसर जो आहे हा निवेकच्या बाजूचा परिसर आहे. हे संपूर्ण दृश्य आपण पाहू शकतात. अतिशय आगळं आणि वेगळ्या पद्धतीचं स्वरूप हे नाशिक शहराचं आपण पाहू शकतात. किती छान, एका बाजूला मोठ्या प्रमाणात पाऊस आणि दुसऱ्या बाजूला सातपूर एम I D सीची ओळख असलेली वेगवेगळे कारखाने, उद्योग आणि ह्या मोठमोठ्या बिल्डिंग नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहे. हा जो परिसर आहे हा आहे आनंदवली गंगापूरच्या ज्या उंच उंच टावर आहेत हे संपूर्ण आपण पाहत आहात. ही टिडेकी कंपनी आपल्याला दिसत आहे आणि त्याच्या मागील जो भाग आहे, या मोठ्या मोठ्या ज्या बिल्डिंग आहेत या संपूर्ण आनंदवली आणि गंगापूर या परिसरामधल्या मोठ्या बिल्डिंग आपण पाहू शकतो. त्याच्या पुढच्या बाजूला गेल्यानंतर विस्तृत असा थेट ध्रुवनगर पर्यंतचा परिसरही तुम्ही पाहू शकतात. तो जो डोंगर आहे हा डोंगर आहे फाशीचा डोंगर. असा संपूर्ण विस्तृत आणि असा संपूर्ण विस्तृत आणि शांत वातावरण सार्थक न्यूजच्या माध्यमातून आपण पाहिलं आहे. खऱ्या अर्थाने सातपूर एम I D C काय आहे या माध्यमातून दाखवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे.